नमस्कार मी प्रियांका भोसले लोकमंच मराठीच्या विशेष भागामध्ये आपलं स्वागत भारतीय शहरातील महिलांना आपल्या शहरात सुरक्षित वाटत नसल्याचं धक्कादायक वास्तव नारीच्या सर्वेक्षणातून समोर आलेलं आहे आपल्या शहरात राहणं वावरण सहज आणि सुरक्षित वाटायला हवं ही जगात कोणत्याही शहरात राहणाऱ्या नागरिकांची अगदीच प्राथमिक अपेक्षा असणं स्वाभाविक आहे पण भारतीय शहरांमध्ये राहणाऱ्या सर्व महिलांची मात्र ही भावना नाहीये चाळीस टक्के महिलांना त्यांची शहर सुरक्षित वाटत नाहीये हे धक्कादायक वास्तव हो, महिला सुरक्षेवरील राष्ट्रीय वार्षिक अहवाला आणि निर्देशांक दोन हजार पंचवीस मधून समोर आलेला आहे देशातील एकतीस महत्वाच्या शहरांमधील बारा हजार सातशे सत्तर महिलांचं सर्वेक्षण करून काढलेले हे निष्कर्ष आहेत राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया यांनी हा अहवाल जाहीर करताना केलेलं वक्तव्य महत्वाचं आहे त्या म्हणतात त्याप्रमाणे महिलांची सुरक्षा हा केवळ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न नाही तर स्त्रीच्या जगण्याच्या प्रत्येक पैलूवर परिणाम करणारा मुद्दा आहे त्यामध्ये शिक्षण आरोग्य कामाच्या संधी वावरण्याचे स्वातंत्र्य या सर्व गोष्टी येतात सात टक्के महिलांच्या मनातील सुरक्षित असल्याची भावना आणि अन्य चाळीस टक्के महिलांना वाटणारे असुरक्षितेचे भय यातील अंतर पार करण्याचं आव्हान आपल्या समोर आहे या सर्वेक्षणात समोर आलेली सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे सूर्यास्तानंतरची स्थिती रात्रीच्या वेळी मनोरंजनाची ठिकाणे आणि सार्वजनिक वाहतुकीची साधने वापरताना बहुतांश महिलांना असुरक्षित वाटतं आय टी उद्योग वैद्यकीय क्षेत्र माध्यमे मनोरंजन हॉटेल यासह अनेक क्षेत्रात महिलांना रात्री काम करावं लागणं ही आता सामान्य बाब झाली आहे बहुतांश महिलांना कामाच्या ठिकाणी सुरक्षित वाटतं ही समाधानकारक बाब असली तरी घरी परतण्याची वाटही तेवढी सुरक्षित असावी हे मात्र अद्याप घडलेलं नाहीये महिलांना जी शहरी सुरक्षित वाटतात त्यात राज्याची राजधानी मुंबई अग्र क्रमांकावरती आहे याचं कारण मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकल ट्रेनमध्ये महिलांच्या डब्यात आणि रेल्वे स्थानकांवरती रात्रीच्या वेळी असलेली पोलिसांची उपस्थिती मध्यरात्रीनंतर ही महिलांच्या डब्यात निर्धास्तपणे प्रवास करणाऱ्या महिला दिसतात ते यामुळे पाटणा जयपूर फरीदाबाद दिल्ली कोलकाता श्रीनगर रांची या असुरक्षित शहरांच्या यादीत राजधानी दिल्लीचं नाव असावं की केवळ देशाच्याच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर निश्चितच बाब आहे सार्वजनिक वाहतुकीत महिला पोलिसांची उपस्थिती असते अनेक शहरांमध्ये ऍप आधारित टॅक्सी सेवात महिला चालक आहेत अनेक राज्यांमध्ये आता पोलीस दलात तेहतीस टक्के महिला आहेत त्यांचा सार्वजनिक ठिकाणी गणवेशातील उपस्थितीनेही बराच फरक पड़तो, गेला काही मदे, मदे CCTV ही वर्षांमध्ये शहरांमध्ये सीसीटीव्ही मोठ्या प्रमाणात लावले गेले आहेत महिलांना त्वरित मदत मिळावी म्हणून वेगवेगळ्या हेल्पलाईन असतात मात्र या हेल्पलाईनचा हेल्प वापर नेमका किती केला जातो आणि केल्यास त्यावर किती त्वरेन प्रतिसाद मिळतो याचंही देशव्यापी सर्वेक्षण होण्याची गरज आहे आजच्या युगाचा मंत्र असलेल्या लैंगिक समानतेवरती विश्वास ठेवणारा आणि तसे वागणारा समाज म्हणून आपण कुठे आहोत याचं आत्मपरीक्षण ही गरजेचं आहे महिलांना समान अधिकार आणि स्वातंत्र्य देणाऱ्या ईशान्य भारतातील कोहिमा एजॉल गंगटोक इटानगर ही छोटी शहरे सुरक्षित शहरांच्या यादीत अग्र क्रमांकावरती आहे हे पुरेसे बोलके आहे या सर्वेक्षणाचे प्राधान्य शारीरिक सुरक्षेला आहे पण महिलांना मानसिक अर्थी आणि डिजिटल सुरक्षा ही हवी आहे घर आणि कामाच्या ठिकाणी होणारा मानसिक क्षण वेतनातील स्त्री पुरुष भेदभाव आणि आजच्या युगाचा मंत्र असलेल्या सायबर स्पेस यामध्येही महिलांना सुरक्षा हवी आहे ही जबाबदारी सरकारवर टाकून मोकळं होता येणार नाही